मुंबई देशातील सर्वात श्रीमंत महापालिका आणि निवडणुकीच्या आधीच राजकीय पक्षांना सतावणारी एकच भीती, बंडखोरी. मुंबईच्या सत्तेसाठी पुन्हा एकदा राजकीय रणधुमाळी रंगणार आहे. नेमकं काय सुरू आहे मुंबई महापालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत? चला जाणून घेऊया सविस्तर. नमस्कार, मी राणी. येत्या 15 जानेवारीला मुंबई महापालिकेची निवडणूक होणार आहे, पण मतदानाआधीच राजकीय पक्षांची झोप उडवणारा एक शब्द सध्या चर्चेत आहे. तो शब्द म्हणजे बंडखोरी. महापालिका निवडणुकीसाठी जागा वाटपाच्या चर्चा सुरू झाल्या असल्या तरी प्रत्यक्ष उमेदवारी यादी जाहीर झाली नाही. नेमकं काय सुरू आहे मुंबई महापालिका निवडणुकीच्या पडद्यामागे? का उमेदवार जाहीर करताना पक्ष घाबरतोय आणि शेवटच्या क्षणी नाव जाहीर करण्यामागचं खरं राजकारण काय? मुंबई महापालिका निवडणूक फक्त स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक नाही, तर आगामी विधानसभा आणि भविष्यातील राजकारणाची दिशा ठरवणारी लढाई आहे. म्हणूनच मुंबईची सत्ता मिळवण्यासाठी सर्वच राजकीय पक्ष जोरदार तयारी करत आहेत. भाजप, शिंदे गटाची शिवसेना, Congress, राष्ट्रवादी Congress, उद्धव ठाकरे गटाची शिवसेना, मनसे सर्वच पक्षांमध्ये इच्छुक उमेदवारांची संख्या प्रचंड आहे. प्रत्येक प्रभागात अनेक दावेदार आहेत आणि तिकीट नाही मिळालं तर बंडखोरी अटळ. सर्वच पक्षांमध्ये हीच परिस्थिती आहे. बंडखोरीची भीती इतकी की सर्व पक्षाने थेट निर्णय घेतलाय की उमेदवारी शेवटच्या क्षणी जाहीर करायची. महापालिका निवडणुकीसाठी 23 डिसेंबरपासून अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे आणि अजून फक्त 4 दिवस शिल्लक आहेत. तरीही ना उमेदवार जाहीर ना स्पष्ट यादी. यावरूनच राजकीय पक्षांची अस्वस्थता स्पष्ट दिसते. महापालिका निवडणुकीत बंडखोरीचा फटका थेट पक्षाला बसतो, कारण येथे विचारसरणीपेक्षा व्यक्ती महत्त्वाची. प्रभागातील स्थानिक पकड निर्णायक आणि स्थानिक प्रश्न केंद्रस्थानी असतात. म्हणूनच एका प्रभागात फक्त एक बंडखोर उमेदवार संपूर्ण गणित बिघडवू शकतो. याच भीतीपोटी सर्वच राजकीय पक्षांनी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. उमेदवारी ऐनवेळी जाहीर करायची, अपक्ष अर्ज भरण्याचा वेळच मिळू नये, दुसऱ्या पक्षात जाण्याची संधी मिळू नये, मुळात बंडखोरीची संधी मिळू नये, हा यामागचा मुख्य उद्देश आहे. राजकीय वर्तुळात चर्चा अशी आहे, तर दुसरीकडे भाजपकडून अगदी अर्धा तास आधी अधिकृत उमेदवारांची नाव जाहीर करण्यात येणार. हा निर्णय बंडखोरी थोपवण्यासाठी सर्वात आक्रमक डाव मानला जातो. या सगळ्या पार्श्वभूमीवर युतीचं राजकारणही तितकंच गुंतागुंतीचं आहे. भाजप शिंदे सेना युतीत असूनही जागा वाटपाचा तिढा सुटलेला नाही. दुसरीकडे उद्धव ठाकरे गट आणि मनसे यांनी युती जाहीर केली असली तरी प्रत्यक्षात जागा वाटपावरून रस्सीखेच सुरूच आहे. मात्र Congress ने मुंबई महापालिका निवडणूक स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला असला तरी पण वंचित बहुजन आघाडीला सोबत घेण्याचे प्रयत्न मागच्या दाराने सुरू असल्याची चर्चा आहे.
काही राजकीय पक्षांनी संभाव्य बंडखोरी टाळण्यासाठी थेट इच्छुक उमेदवारांशी संवाद साधण्यात आला, पण तरीही प्रश्न तोच आहे, सर्वांना समाधानी ठेवणं शक्य आहे का? नाराजी पूर्णपणे आटोक्यात येईल का? काही पक्ष निवडणुकीच्या 1 ते 2 दिवस आधी उमेदवार जाहीर करणार, तसंच इतर पक्षातून आलेल्या आयत्या उमेदवारांना झुकतं माप मिळणार अशीही चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. याच कारणामुळे सर्वच प्रमुख पक्षांनी वेट अँड वॉचची भूमिका घेतली आहे. शेवटच्या क्षणापर्यंत थांबा, परिस्थिती तपासा आणि ऐनवेळी पत्ते उघडा, हीच रणनीती सध्या सुरू आहे. शेवटचा मोठा प्रश्न, आता प्रश्न असा आहे की अखेरच्या टप्प्यात किती लोक बंडखोरी करणार, कोणत्या पक्षाला सर्वाधिक फटका बसणार आणि बंडखोरी कुणाच्या हातून मुंबईची सत्ता हिरावून घेणार, याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. तुमचं मत काय आहे? बंडखोरी कोणत्या पक्षासाठी डोकेदुखी ठरेल? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.